शहराच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे विषय आपल्यासमोर मांडायचे होते आणि आपल्या माध्यमातून नागरिकांपर्यंत मांडायचे होते. महायुती सरकारने साधारण तीनशे तीस कोटी रुपयाच्या दोन योजना आपल्या धाराशिव शहरासाठी मंजूर केलेल्या आहेत. आपल्याला कल्पना असेल की अमृत टू पॉईंट झिरोमधनं एकशे ऐंशी कोटीची आपली एक योजना आहे. आपल्या शहराचा पाणी पुरवठा जो आहे तो अजून सक्षम करण्याच्या अनुषंगाने आणि ट्वेंटी फोर बाय सेवन जे आपल्याला पाणी धाराशिव शहरात द्यायचं आहे त्याच्या अनुषंगाने ती योजना आहे. आणि नगरोत्थानच्या माध्यमातनं एकशे चोपन्न कोटीची योजना आहे, अंदाजे पंचवीस किलोमीटर लांबीचा रस्ता. तर या दोन्ही योजनांच्या कामाच्या भूमिपूजनाच्या अनुषंगाने आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती केली होती वेळ देण्याबाबत आणि त्यांनी वेळ देण्याचं काय म्हणतात मान्य केलेलं आहे. आणि लवकरच त्या अनुषंगाने आपल्या धारे धाराशिव शहरामध्ये आपण कार्यक्रम घ्यायचं ठरवलं आहे. तर या योजनेची माहिती आणि जो काही त्याचा तपशील आहे, बाकी डिटेल्स ते आपल्याला प्रेस नोटच्या माध्यमातून उपलब्ध केल्या जातील. पण आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत मला हे पोचवायचं होतं की या दोन्ही योजना राबवण्यासाठी आपण जे काही इतके दिवस प्रयत्न केले होते त्याचा आता उपयोग होतोय आणि दोन्ही योजना व्यवस्थित कार्यान्वित झाल्यानंतर आपल्या धाराशिव मधल्या नागरिकांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे. एक तर पाण्याच्या बाबतीमध्ये उजनीवरनं आपण जे पाणी आणतोय ते स्वाभाविकच खूप महाग पडतं आणि ओरिजिनलीच आपण जेव्हा उजनीवरनं पाणी आणलं होतं तेव्हा असं ठरलं होतं की काही ठराविक परिस्थितीमध्ये रोज तिथनं पाणी आणायचं. एरवी मेंटेनन्सच्या अनुषंगाने जे पाणी तिकडनं आणणं गरजेचं आहे किंवा तिथले पंपसेट्स चालू ठेवणं गरजेचं आहे त्या पद्धतीने ते चालू ठेवायचे असं साधारण ठरलेलं होतं. आणि आपण स्वाभाविकपणे पाणी जिथे उपलब्ध आहे जवळ, तेरणा आहे, रुईभर आहे, इतर आपले जे सोर्सेस आहेत ते वापरणं आवश्यक होतं, कारण आपला विजेचा खर्च आणि अनुषंगिक देखभाल दुरुस्तीचा खर्च जो आहे तो उजनीवरनं खूप जास्त होतो, तो काही परवडण्यासारखा निश्चितच असू शकत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून या कामाची जी आहे सुरुवात जी आहे नगरोत्थानच्या सॉरी अमृत टू पॉईंट झिरोच्या माध्यमातून त्याची एका अर्थाने सुरुवात झाली आहे, परंतु अधिकृत सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये होईल. नगरोत्थानच्या बाबतीमध्ये आपल्याला कल्पना आहे की हे टेंडर होऊन बरेच दिवस झाले होते, काही प्रशासकीय विषय होते, ते प्रशासकीय विषय जे आहेत ते आता साधारण क्लिअर झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते एकशे चोपन्न कोटीचं जे काम आहे साधारण पंचवीस किलोमीटरचं ते देखील लवकरच सुरू होणार आहे.
आणि महायुती सरकारचे मी धाराशिवकरांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि लवकरच काम सुरू होईल अशी अपेक्षा देखील व्यक्त करतो. आपल्याला या बाबतीत काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर आपण विचारावे. ता-, तारीख सांगतो मी.
नाही नाही नेमका कार्यक्रम कधी होणार असं?
आम्ही विनंती केलेली आहे, अ, ती मान्य झालेली आहे. आता त्याचं बाकीचं प्लॅनिंग जे ते होईल,
नेमका कार्यक्रम कधी होणार? ह्या महिन्यात का पुढल्या महिन्यात? काय म्हणजे?
तर ठरवू ना. जरा तिघांची वेळ जी आहे ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून करू आपण. पण, अ, थोडक्यात, अ, हा विषय जो आहे तो आता पुढे जायला हरकत नाही. बरीच चर्चा झाली ना,
म्हणजे स्थगिती तर उठली का?
दादा ते
म्हणजे त्या ह्याच्यावर स्थगिती होती आपली.
कसली स्थगिती
नाही, पण ह्याच्यावर सुद्धा स्थगिती असल्यासारखंच म्हणजे होतं.
नाही, स्थगिती वगैरे नाही. प्रशासकीय काही बाबी चालू होत्या, त्या प्रशासकीय बाबी, बाबी ज्या आहेत त्या आता रिझॉल्व्ह झाल्यात म्हणायला हरकत नाही.
दादा, धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
तर ते अमृत
काय म्हटलं?
धाराशिव शहराच्या दुरवस्थेला कोण जबाबदार?
अ, धाराशिवकर जे आहेत ना त्यांना त्याचं वास्तव माहिती आहे. अ, तुम्ही लोकांना विचारलं आणि त्यांनी जर मनातलं खरं सांगितलं तुम्हाला तर त्यातनं वास्तव पुढे येईल.
नाही नाही
तर तुम्हाला दादा,
मी सांगितलं पाहिजे.
अमृत दोन मधून दादा, हे अमृत दोन मधून काय काय होणार आहे त्याला ते सांगा.
काल एक रस्ता रोको.
अमृत दोन मधनं, अ, आपण पाणी पुरवठ्याचं जे आहे त्याचा तपशील तुम्हाला प्रेस नोटमध्ये देऊ ना.
नंतर
प्रेस नोट देऊ ना आता, त्यात सगळं तपशील आहे. अ, किती किलोमीटरचं पाईपलाईन काय करणार वगैरे ते सगळं आहे.
ते ते त्याला जोडून ते पोलीसचे क्वार्टर एक पडून आहेत कर्मचाऱ्यांना मंजूर झाले. पोलीस Quarter, police quarter
काय म्हणता? थोडं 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 काम राहिलंय, ते कंप्लीट करू ना आपण.
S P office.
तयार आहे.
नाही म्हणजे आपल्याला
एस पी ऑफिसचं उद्घाटन एक राहिलंय ते.
मागील अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी आहे. या संदर्भात अनेक वेळा प्रयत्न केला.
ए, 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 एकच मिनिट हा. हा विषय संपला असेल तर पुढे जाऊ आपण.
दादा, काल एक.